तो एक शब्द
की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता, म्हणजे ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार असं मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीला स्पष्ट केले. नेमकं आता काय?
सुरुवातीला आपण नाही ऐकलं, आपण दुसऱ्या बैठकीमध्ये होतो, परंतु तिथे धक्का लागू नये तर तिकडे लोटून जाऊ. आमचे जे तीन शब्द आहेत ते जरी घेतले तरी तिकडे ते धक्का लागून नाही तर त्याला एकट्यालाच खा म्हणा तू. आता आमचं धोरणाला लागत आहे पण आमचं क्लिअर का.
पर तो एक शब्द तुम्ही तेवीसच्या सभे दिवशी सांगणार असं सांगितलेलं आहे. तो एक शब्द तुम्ही अलीकडच्या काळात या दोन तीन दिवसामध्ये सरकारला सांगणार आहात का?
मला
म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे अपेक्षित आहे की चोवीस पर्यंत सरकार आरक्षण देईल तर ते क्लिअर होऊ शकतं.
नोंद मिळालेल्या परिवाराला सरकार देणार लाभ आणि त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला देणार. मधलाही शब्द त्यांना माहिती, इसरून गेले असते डबल घेते
अच्छा, तो सांगणार आहेत का? माझा प्रश्न समजून आहे का? तो एक शब्द तेवीस तारखेपर्यंतची वाट बघायची का? या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही मुख्यमंत्र्यांना सांगणार आहात तो एक शब्द घाला म्हणून?
नाही. ते तेच म्हणले होते त्यांचे महाजन साहेब ते आले होते ते घेऊ म्हणून. इसरून राहिला असं एखाद्या वेळेस आम्ही थोडं पॉझिटिव्ह राहावा सरकारला, म्हणजे शब्दाबद्दल बरं का, की ती इसरून राहिला असेल घेते डबल घेते डबल ते तेवीस पर्यंत. तेवीसला आम्हाला चोवीसला आम्हाला आंदोलनाची घोषणा सरकार नाही करू देणार. पण हे क्लिअर करणं खूप गरजेचं आहे. याला तुम्ही भिजत घोंगडं ठेवून चालणार नाही. सरकारला, मुख्यमंत्री साहेबाला विनंती, आपण बोलल्याप्रमाणे खरं बोललात, कागदावर लिहिलंय त्याप्रमाणे आपण प्रामाणिकपणाही दाखवलाय, फक्त ते क्लिअर करा. सदुसष्ट पासून सगळ्या परिवाराला आपण देणार लाभ. दोन, त्याचे रक्ताच्या नात सगळ्या सोयऱ्याला आपण देणार आहे सोयऱ्याला, पण त्याचा निकष आणि अटी काय असणार आणि त्याला किती दिवसापासून लगेच त्याचा लाभ होणार आहे हे मात्र क्लिअर करा.
माझं नाही मी आता तुम्ही म्हणता की काही शब्द बाकी आहेत, मात्र तेवीसची वाट न पाहता तुम्ही पुढे होऊन पुन्हा एकदा त्यांना हे दाखवणार आहात का किंवा त्यांच्या निदर्शनास हे आणून देणार आहात का की ह्या या गोष्टी अजून राहिलेल्या आहे, यावरती सरकारने काम केलं पाहिजे? त्यामुळे तुम्ही जर त्यांना अगोदर सांगितलं तेवीसला आंदोलन करण्याची वेळ येणार नाही.
देतो बाबा उद्या तुमच्या म्हणणार जाऊ दे एकदा, आता सगळं त्यांचंच ऐकलं लय बारी, एकदा तुमचं. आता मी उद्या सकाळी किंवा आज संध्याकाळी जमलं तर सांगतो फोन करून, ते घेऊन टाका लगेच मग.